रेडीमेड कपड्यांसह सुटिंग शर्टिंगचं भव्य दालन असलेल्या बेळगावच्या टिळकवाडीतील बीएससी the textile मॉलनं गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्र आणि कर्नाटकातील ग्राहकांची मोठी पसंती मिळवली आहे. या मॉलमध्ये वर्षातील 365 दिवस कपड्यांच्या खरेदीवर 10% सवलत देण्यात येते. सध्या श्रावण महिन्यानिमित्त डबल डिस्काउंट योजना सुरू करण्यात आली आहे. त्याचा लाभ ग्राहकांनी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. बेळगावमधील शुक्रवार पेठ टिळकवाडीतील बीएससी the textile मॉलनं गेल्या अडीच वर्षात ग्राहकांची मोठी पसंती मिळवली आहे. 5 मजल्यांमध्ये आणि तब्बल 1 लाख चौरस फुटामध्ये वसलेल्या बीएससी मॉलमध्ये श्रावण महिन्यानिमित्त ग्राहकांना डबल डिस्काउंट देण्यात येतोय. बीएससी मॉलपेक्षा कमी दरात बाजारात कुठेही कपडे मिळाले तर दिलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम ग्राहकांना देऊ, अशी गॅरंटी बीएससी मॉलनं दिली आहे. नियमित 10% सूट आणि श्रावणानिमित्त आणखी 10% अशी 20% सूट सर्व प्रकारच्या कपडे खरेदीवर देण्यात आली आहे. मॉलच्या तळमजल्यावर कॉटन आणि सिंथेटिक मटेरियलनं बनवलेल्या साड्या, रेडीमेड ब्लाऊज, मॅचिंग मटेरियल, पहिल्या मजल्यावर फॅन्सी, डिझायनर आणि ब्रायडल साड्या, रेशमी साड्या, कांचीपुरम, धर्मावरम आणि बनारसी सिल्क साड्यांसह ब्रायडल लेहंगा आणि गाऊन यांची विस्तृत रेंज आहे. दुसऱ्या मजल्यावर महिलांसाठी churidar, ladies ethnic wear, western wear, inner wear, imitation jewellery, cosmetics आणि होम फर्निशिंग, ज्यामध्ये bedsheets, towels, yoga mats, blanket, चादर, जमखाने उपलब्ध आहेत. दुसऱ्या मजल्यावर महिलांसाठी churidar, ladies ethnic wear, western wear, inner wear, imitation jewellery, cosmetics आणि होम फर्निशिंग, ज्यामध्ये bedsheets, towels, yoga mats, blanket, चादर, जमखाने उपलब्ध आहेत. तिसऱ्या मजल्यावर पुरुषांचे नामांकित मिल्सचे सुटिंग आणि shirting fabric collection, dhoti sets, सन्मान शॉल्स, हार, फेटे, गांधी टोपी, धोतर, पूजामडी यासोबतच मुलांसाठी आकर्षक कपडे उपलब्ध आहेत. तसंच खेळणी, बोर्ड गेम्स उपलब्ध आहेत. चौथ्या मजल्यावर पुरुषांसाठी फॉर्मल, इथेनिक, पार्टीवेअरसाठी शर्ट्स, पॅन्ट्स, जीन्स, कुर्ता पायजमा, sherwani, 3 piece, 5 piece suit, blazer, innerwear, watch आणि परफ्युम्स मिळतात. श्रावणातील डबल डिस्काउंट योजना मर्यादित कालावधीसाठी असून ग्राहकांनी योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन बीएससी टेक्स्टाईल मॉलनं केलंय.